City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील युवा फुटबॉलपटूंना करिअर घडवण्याची आणि राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यासाठी महादेवा ही महत्त्वाकांक्षी योजना राबविण्यात येत आहे. योजनेअंतर्गत 13 वर्षांखालील मुले व मुलींसाठी फुटबॉल निवड चाचण्या आयोजित करण्यात आली आहे. या चाचण्यांमधून निवड होणाऱ्या प्रतिभावान खेळाडूंना जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांच्यासोबत खेळण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन, सिडको आणि वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यात फुटबॉल खेळाचा विकास, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा एक भाग म्हणून राज्यातील 13 वर्षांखालील मुले व मुलींसाठी जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरीय फुटबॉल निवड चाचण्या आयोजित करण्यात येणार आहेत. या चाचण्यांमधून निवड होणाऱ्या प्रतिभावान खेळाडूंना 14 डिसेंबर 2025 रोजी मुंबई येथे जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यांच्यासोबत खेळण्याची संधी मिळणार आहे. या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा फुटबॉल निवड चाचणी दिनांक 31 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता सहकार विद्या मंदिर, बुलढाणा येथे आयोजित करण्यात आले आहे. या निवड चाचणीत 1 जानेवारी 2012 ते 31 डिसेंबर 2013 दरम्यान जन्मलेल्या मुले आणि मुली सहभागी होऊ शकतात. सहभागी खेळाडूंनी चाचणीच्या दिवशी आधार कार्ड व जन्म प्रमाणपत्राची सत्यप्रत सोबत आणणे आवश्यक आहे. तसंच गुगल नोंदणी लिंकद्वारे पूर्व नोंदणी पूर्ण केलेली असावी. संबंधित निवड चाचणीबाबत अधिक माहितीसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा किंवा जिल्हा फुटबॉल संघटना बुलढाणा यांच्याशी संपर्क साधावा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शाळांनी आणि विद्यार्थी खेळाडूंनी या जिल्हास्तरीय फुटबॉल निवड चाचणीत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी BS Mahankar यांनी केले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.